नमस्कार मंडळी, शोध संस्कृतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आध्यात्मिक पार्श्वभूमी तसेच हजारो लाखो वर्षापासून विज्ञान आणि अध्यात्म ज्या भूमीवरती एकत्र नांदलं, विज्ञान आणि अध्यात्म ची एकमेकाच्या हातात हात घालून सांगड ज्या भूमीवरती सातत्यानं चालू राहिलेली आहे, अशा या भूमीवरती आपण आज आलेलो आहोत. सीतामाई दंडकारण्यात आल्यानंतर ज्या गुहेमध्ये वास्तव्याला होत्या त्या गुहेचं दर्शन आपण या दरीमध्ये जाऊन करणार आहोत. दंडकारण्यामधील अतिशय हा दुर्गम भाग, याच ठिकाणी सीतामाईचं वास्तव्य झालेलं होतं. दंडकारण्यातील हा निसर्ग आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी खुणावत असतो. ऐतिहासिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक पार्श्वभूमी लाभलेला हा भारताचा भूभाग. देशाच्या कोणत्याही राज्यामध्ये जावा, त्या ठिकाणी आध्यात्मिक पार्श्वभूमी आपल्याला आढळेलच आढळेल. असाच हा दंडकारण्याचा दुर्गम भाग, ज्या ठिकाणी सीतामातेचं वास्तव्य 14 वर्षासाठी झालेलं होतं, ज्या गुहेमध्ये सीतामातेचं वास्तव्य झालं त्या गुहेचं दर्शन आपण आता थोड्याच वेळामध्ये घेणार आहोत. अतिशय खडतर असा हा दंडकारण्यातील सह्याद्रीचा उपपर्वताचा भाग, या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. हे समोर आपल्याला दिसत असेल सीतामाईच्या गुहेच्या बाहेरचा भाग, अतिशय दुर्गम भाग. या ठिकाणावरून आम्ही आत्ता उतरलेलो आहे. ते उतरायला फारच कठीण आहे, कल्पनेच्या पलीकडचं आहे हे दिसतंय असं, पण सध्या नुकताच पावसाळा संपल्यामुळं इथली जमीनही बरीचशी खचलेली आहे. दंडकारण्यातील हा दुर्गम भाग निसर्गाच्या सानिध्यामध्ये एकांतामध्ये खरंच चित्त स्थिर झाल्याशिवाय राहत नाही. पूर्वीचे ऋषीमुनी जंगलामध्ये, डोंगर दऱ्या कपाऱ्यामध्ये का जात असतील याचा आपल्याला प्रत्यय इथं आल्यावरती होतो. सीता मातेच्या गुफेपूर्वी जी गुहा आहे त्याच्यापूर्वी ही एक छोटीशी गुहा आहे. हे आपण भौगोलिक परिस्थिती या ठिकाणची बघत असाल. या ठिकाणी श्री गुरूंचं म्हणजे श्री दत्तात्रयांचं स्थान हे आपल्याला लक्षात. काही गोष्टी आपल्या जवळ असतात पण त्या गोष्टींशी आपण अपरिचित असतो. माण तालुक्यामध्ये हे निसर्गाचं विहंगम दृश्य, याच ठिकाणी सीतामाईचं दंडकारामध्ये अरण्यामध्ये वास्तव्य झालेलं पाहत असाल आपण.
ही गुहा, या गुहेमध्ये सीतामाई वास्तव्याला होत्या. या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये वाल्मिक ऋषींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला या ठिकाणी केलेली दिसते. दंडकारण्यातील याच गुहेमध्ये 14 वर्षासाठी सीतामाईचं वास्तव्य घडलेलं होतं. आपण पाहत असाल, दुर्गम आणि अपरिचित भाग शोधायला गेलं तर निसर्गाच्या कुशीमध्ये बऱ्याच काही गोष्टी आपल्याला आढळून येतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला जो मानसिक आनंद होतो, आपलं जे मन प्रसन्न होतं, मन प्रफुल्लित होतं, आपलं अतीत, आपला भूतकाळ, आपली परंपरा, आपल्या रूढी, आपला इतिहास या सगळ्यांची ओळख आपण जसजसं एकांतात जाऊ तसतसं होत असतं. प्रचिती अनेक गोष्टींची एकांतामध्ये आल्याशिवाय राहत नाही. त्यापैकीच हा एक भाग. धन्यवाद.